माजी आमदार महादेवराव mahadik यांनी आजवर Kolhapur जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील गुणवंतांचा नेहमीच गौरव केलाय. नुकतंच नागदेववाडी इथल्या श्रीधर निगडे यांना शिवछत्रपती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. माजी आमदार महादेवराव mahadik यांनी छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यात निगडे यांचा सत्कार केला. त्यांना रोख रक्कम देऊन त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. एकेकाळी जिल्ह्यावर एक हाती सत्ता गाजवणाऱ्या माजी आमदार महादेवराव mahadik हे क्रीडा क्षेत्रासह विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा नेहमीच गौरव करतात. त्यातूनच त्यांनी Kolhapur सह परजिल्ह्यातील खेळाडू, कलाकारांचा गुणगौरव केलाय. नुकतंच करवीर तालुक्यातील श्रीधर निगडे यांना राज्य शासनानं शिवछत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केलंय. माजी आमदार महादेवराव mahadik यांनी बुधवारी छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना स्थळावर शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्रीधर निगडे यांना बोलावून त्यांच्या कामगिरीचं कौतुक केलं. तसंच त्यांना रोख रक्कम देऊन त्यांचा गौरव केला. यावेळी श्रीधर निगडे यांचे वडील श्रीकांत निगडे, रघु पाटील, बाजीराव माने, निलेश माळी, शुभम निगडे, प्रथमेश पाटील उपस्थित होते.